महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 29 मे वार बुधवार रोजी यश ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट अंतर्गत यश माध्यमिक विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. दिनांक 27 मे रोजी दहावीचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेत यश माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवले त्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे मुख्य लेखापाल माननीय श्री आकाश भैया आका तसेच प्रमुख पाहुणे श्री शिवाजीराव लाटे सर तसेच यश प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जयराम खंदारे सर, यश इंग्लिश स्कूलचे प्रिन्सिपल श्री शामीर शेख सर तसेच उपस्थित पालकांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रथम क्रमांकावरती चिरंजीव ओमकार इंदरराव सोजे या विद्यार्थ्याने 89.20% गुण मिळवले. द्वितीय क्रमांक कुमारी प्रेरणा दिगंबर आकात या विद्यार्थिनीने 88.20% एवढे गुण मिळवले. तृतीय क्रमांकावरती चिरंजीव सूरज सुभाषराव खंदारे या विद्यार्थ्याने 88 पॉईंट गुण मिळवले. या सर्व विद्यार्थ्यांचा तसेच त्यांच्या पालकांचा संस्थेचे मुख्य लेखापाल श्री आकाश भैया आकात, प्रमुख पाहुणे श्री शिवाजीराव लाटे सर तसेच दोन्हीही घटक संस्थेचे मुख्याध्यापक त्यांच्या हस्ते पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री काळे सर तसेच आभार प्रदर्शन श्री सुरंग सर यांनी केले. यावेळी पालकवर्ग, विद्यार्थी व शिक्षक वृंद उपस्थित होते. DPA न्यूजसाठी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.